मात्या सूर्याच्या मात्या दर्याच्या मात्या उठला
हातान दिल्याशिवाय गरज निघता नाही आहे.
हो.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर चला आजचा प्रोग्राम तर तुम्हाला माहिती आहे काय आहे. काल तर झाली हल्दी आणि व्लॉगसुद्धा बघितलाच असेल. तर चला आज आहे मस्त आपला आपला म्हणजे करणचा, आपला नाही का, करणचा लग्न. तर आता आम्ही पुन्हा एकदा निघालो आहोत लग्न घरामध्ये जायला, कारण की आता दुपार दुपारी प्रोग्राम आहे आहेराचा, म्हणजेच साडी वगैरे टाकायला आणि हां काकण बांधायचा.
काकण
सो आता हे बघा आमचा आहेर, हे बघा
कसं वाटला?
कशी वाटली. आणि ताईंसाठी दोघींसाठी साड्या पण घेतलेल्या आहेत. हे बघा साड्या मॅचिंग दाखवा, तुम्हाला दाखवते मॅचिंग साडी पण दाखवते.
साडी
काढा ना बॉक्स इथे. त्या दिवशी मी साडी दाखवली नाही, पण आज दाखवते. ह्या पण मी तीन साड्या घेतल्यात, मला पण घेतली ही साडी. हे बघा तुम्हाला दाखवते, एक मिनिट थांबा, मग दाखवते थांबा.
कॅटलॉग पीस
आणि अंशू इकडे बघा तयार होऊन बसले. अंशू गुड मॉर्निंग. मी ना ताईसांसाठी, ताईच्यासाठी दोघींसाठी आणि माझ्यासाठी पण हा सेम कलर, म्हणजे कलर माझा पिंक आहे, पीच आहे, आणि ताई ताई दोघींसाठी हा सेम कलर घेतला बघा मी. दोघींना साड्या घेतल्यात, ही साडी सेम आहे याच्यामध्ये. तर चला आता आम्ही निघतो, कारण की आता टाईम पण झालेला आहे, बारा वाजायला आले. तर आता आम्ही निघतो आणि तुम्हाला डायरेक्ट भेटतो आपण पुन्हा एकदा लग्न घरामध्ये, जिथे आता का काकण बांधण्याचा प्रोग्राम होईल. सो व्हिडिओ आता शूट दुसरे हंशी किंवा कोणी जे असतील हंशीच करेल. तर आता आम्ही जास्त काही घेणार नाही. आणि आजचा आता दुपारचं थोडासाच भाग घेईन नांदेपर्यंत, म्हणजे नवरा नांदून झाल्यानंतर मी क्लोज करेन, बंद करेन आणि डायरेक्ट तुम्हाला भेटेल तो आपला.
लग्नाला.
हां सो चला आता आपण निघूया पटापट लवकर आणि भेटूया डायरेक्ट लग्न घरामध्ये. Bye bye. बघा आता आले लग्न घरामध्ये आणि बघा
नानबाई चालेल तू पटकन ये. काय देव?
पर चांदाच्या मात्या, सूर्याच्या मात्या, दर्याच्या मात्या, उठला पर नवऱ्या.
आणि काले डोकला.
ठीक आहे, ते बघा, आता आणि थोड्या वेळामध्ये काकण बांधण्याचा प्रोग्राम सुरू होतोय.
ताई बिन नाही.
हे बघा, काकण बांधण्याचा इकडे बघा.
दोऱ्या सूर्याचा
पीठ नेले खाली.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. उमेशराव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
जेजुरीचे खंडेराय, शिर्डीचे साई. जेजुरीचा खंडेराय, शिर्डीचे साई. संजय रावांचे नाव घेते हर्षलची आई.
बघा, आता काकण बांधण्याचा प्रोग्राम सुरुवात झाली. तर पहिला मोठे भाऊ आणि ताई आले.
मामाने चंदन तोरी
ए मामीचा
गरळेला पातो मामा बेसला पाटावर. ए, वर- वर नाही ना, वर ना, वर. मामा बेसला पाटावर. बाच्याला बसला मांडीवरी. या वरी गटवाड. मामाच्या त्यांच्यावर स्वाना बाच्याची काक नावालीत बाच्याच्या वाटून गेला जात आता ये ये तर आहे आहे टेबल आहे. हे नाही रे. बरी वाट.
नंतर मामाचं लोकांना
मामाला बरं तू. मामी चालली बरं. हे सगळं खायला पाहिजे दोघा काही का?
मामाने कान खाले खजूर जाम.
कुठे ठेवले मला पण?
नाही, आहे, घेत घेत हा.
रागाने
आजूला इथून वाढ इथली व्हिडिओ बरोबर येतात.
हा हा
दाखवतो.
ते काही टाकलं गेलं.
चला इकडे बघा, आता भाऊसांचा झाला मस्त.
झाला.
थांब ना, पैसे टाकलं.
अजून हिसाबच नाही गेला.
त्याचे करा बघा ना, त्याचे करा चावूल लावा जरा.
एका मुलं निघ नाही
चावूल लाव.
होतात.
चावूल लावा.
कसं रे?
चावूल लावा.
हळद लावल्याचे तोंडाला जरा.
याई आलं म्हणूनच नाही लावली.
नाही.
आलत नको लावायला. रात्री तरी आलत लावायचं.
लावायला पाहिजे.
आता काय आता काय चेन घालू?
ताटात घाल काय आहे आता.
हा, घाल तो.
मग गणपती यावं चौकाव बेटा लावाला सांगायची.
त्याच्यात
एक सांगून दोन होत्या नवला, एक सांगून दोन नवला.
तू कर. लावी नाही हात लावते त्याच्या.
नाही, तो याचा आहे, केमिकलचा आहे.
कसं
लागला आता.
हा ना ना.
पाय बरा.
हात लावू हात लावू
मग पाय नाही. चला आता खाली
फोटो
करणला आतमध्ये घे, करणला आतमध्ये घे. हा, पाठ बदल आता.
सकल या.
हा, चालेल. घे. हा हा.
इथं बघा ताई, इकडे बघा. हा बघा सगळे आल्यात मस्त ताईसोबत वगैरे.
कशा कारण केला या नामा गरीवर बालू या गरीवर कन्या आम्हा लागला नावा नावरसीचा कामू सोरड्या उरद्याच्या काठी पुंजल्या जाना जोशाच्या मुठी धरणी टेकलं कालन कांबल सोरलं पुतुक्याच बार जोशी वाचाया लागला वाचत वाचत शेवटाला ज्याला लग्नाने माईचे रिज शिमग्याचे तिज निघून आलं आपल्या घराला म्हणे चर करू मी वायरस सापड्यावा आया माझे याला ताण पडतोय मग
आई भडकली.
दिवस ज्याला दिवसा पाणी चौपाया रात्र आल्या अंगावरी चौपाया रात्र.
आज कुरट कोयत्याचा बांधिला आवारा, कुरट कोयत्याचा बांधिला आवारा, जली पर्वते डोंगरा खई रासा कोरला.
ते आणि कोणाचं मेकअप करायचं आज? खूप ऑर्डर आहेत ना, चला नंतर भेटूया. आणि जा पुढे, जा तू पुढे जा, वरती बोलून जा माझ्या.
या सगळ्या या. ये बानवा ये.
मंडळी बघू शकताय आम्ही आता आलो आहोत घरी आणि मस्त नवरा नवरा वगैरे नांदून म्हणजे काय बोलतात ते काकण काकण बांधण्याचा आणि नवरा नांदण्याचा प्रोग्राम झालेला आहे मस्त.
काकण झाला.
तर हा व्लॉग आहे ना मी आता इथपर्यंतच करते, कारण की आता पुन्हा एकदा व्लॉग मोठे होतील, आपला लग्नाचा व्लॉग पण आहे. सो मी हा व्लॉग आहे ना हा इकडेच एंड करते. आता मी अशी आहे पण आता आम्हाला लग्नाची तयारी तयारी करायला जायचं आहे. तर हा व्लॉग आहे ना मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Bye bye.